नमस्कार शेतकरी बांधवांनो, सोलार कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी नितीन केंद्रे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, प्रत्येक वेळेस आपण हटके एखादं माहिती घेऊन येतो, हटके व्हिडिओ घेऊन येतो, म्हणजे शेतकरी संदर्भात शेतकऱ्याच्या महत्त्वाची माहिती, शेतकऱ्यासंदर्भात आणि शेतकऱ्याच्या फायद्याचा विषय घेऊन येत असतो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर सोलार कृषी पंप योजनेचा अजून अर्ज केला नसेल आणि तुम्ही जर अर्ज केला असेल आणि तुम्ही पेमेंट केला असेल तर तुम्हाला एक महत्त्वाची माहिती आहे, ते म्हणजे सोलार पंप बसवण्याची ती जागा आहे ती निश्चित कशी करावी, आजचा हा विषय आहे. म्हणजेच तुम्ही जी सोलारचं ठिकाण आहे, जे इन्स्टॉलेशनची जागा आहे ती कशी निवडावी, ती जागा कशी असावी, त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा नवा एक व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओचा विषय आहे की सोलारची जागा निश्चित कशी करावी. ठीक आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर चला तर मग जाणून घेऊया की सोलार कृषी पंप योजनेची जागा आहे त्याची जागा निवडण्याचे म्हणजेच कशी ना जागा निवडावी, काय पाहिजे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर पहिल्या सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला अशी जागा निवडायची की तुमचं जे सोलार पंप बसवण्याचं जे ठिकाण आहे त्याच्या आसपास कुठलंही एखादं झाड नसावं, एखादा आडोसा नसावा, जेणेकरून जे सूर्याचा प्रकाश येणार आहे त्या प्लेटवरती अडसर येईल, आडवा येईल, अशी कुठलीही जागा तुम्हाला निवडायची नाही. म्हणजेच सावली, समजा जर सूर्य जेव्हा आठ वाजल्यापासून ते संध्याकाळची पाच वाजेपर्यंत जे सूर्याचा प्रकाश असतो त्या प्रकाशामध्ये तुमचा जी जागा आहे त्या जागेला कुठलाही आडोसा अडसर आला नाही पाहिजे, जेणेकरून तुमच्या सौर प्लेटवरती तुम्हाला जे प्रकाश आहे ते प्रकाशाला आडवं काही येऊ नये. ठीक आहे, दुसरा विषय आहे म्हणजे जे तुमचं सोलार आहे ते तुमच्या पाण्याच्या स्रोताच्या जवळ असावं. कशामुळं, तर तुम्हाला ती सौर प्लेट आहे ते तुम्हाला स्वच्छ करण्यासाठी, क्लीन करण्यासाठी पाणी जवळ असल्यामुळे तुम्हाला पाण्याची जी व्यवस्था आहे ती करण्याची जास्त गरज पडणार नाही. ठीक आहे, आणि दुसरं म्हणजे तुमचं सोलार आहे ते लई रोडच्या कडेला नसावं. म्हणजेच कशामुळं, तर ते धोका तर असेल, म्हणजे कसं येण्या जाणारे लोक, समजा काही चोरी असेल किंवा जाणून बुजून कोणी त्याच्यावरती दगड मारणे, समजा असे काही काय हे असतील, समजा कोणाचे काही विषय वेगळे असतील तर तिथे तुम्हाला ती अडचण येऊ शकते. त्याच्यामुळे थोडासा शेतामध्ये आतमध्ये असावं, जेणेकरून ते जास्त लोकांच्या दृष्टीस येऊ नये. ठीक आहे, हा एक विषय असे आहे. आणि त्याच्यावरती म्हणजेच रोडच्या कडी कडीला असण्याचं एक दुसरे कारण म्हणजे त्याच्यावरती धूळ बसणं. ठीक आहे, रोडचे वाहन असतील, काही वाहनांमुळे सतत वर्दळीमुळे त्या प्लेटवरती धूळ बसणं हा सुद्धा तुम्हाला पाहायचं आहे की ते रोडच्या कडेला पण नाही लई नसावं, जेणेकरून तुम्हाला ते सारखं स्वच्छ करण्याची गरज पडावी. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न केला की सोलारची जागा कशी निश्चित करावी आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे जी जमीन आहे ते समतल असावी. ठीक आहे, म्हणजे कुठंच खालीवरती नसावी, जेणेकरून तिथं सोलार प्लेट जे आहे त्याची दिशा बदलण्यासाठी तुम्हाला अडचण येऊ नये. ठीक आहे, आणि दुसरा प्रश्न म्हणजे ती जागा पण अशी असावी की जी सोलार आहे तुमचं ते सूर्याच्या दिशेने तुम्हाला टिल्ट करता यावं, म्हणजे फिरवता यावं. जसं सूर्य दिशा सूर्य जसं जागा बदलेल तसं तुम्हाला ते सौर प्लेट तुम्हाला फिरवता येईल, अशी जागा तुम्हाला निवडायची. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला की जी सोलारची इन्स्टॉलेशनची जागा आहे ते कशी निवडावी ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, सौर कृषी संदर्भात आपण महत्त्वाचे व्हिडिओ आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला कुठल्या विषयावर माहिती पाहिजे असेल ते कमेंट करा, त्याच्यावरती आम्ही व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करू. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.